दोन्ही बैलांचे वैशिष्ट्य काय सांगाल?
दोन्ही बैलांनी मालकांची बिन जाण राखली आणि माझी बिन राखली.
विषय निघाला एक हात चाला की तुमच्याकडे, काय सांगाल त्याचं वैशिष्ट्य काय? एवढी ताकद, एवढी एनर्जी कुठे येते तुम्हाला?
मला चांगली
वन बी एच के दिवशी बक्षीस किती आलं काय सांगाल? bakasur कशी गाडी पडली?
गाडी एक नंबर.
तुम्ही बरेच बैल आणली, बऱ्याच गाड्या आणल्या, सगळ्यात जास्त स्पीड कुठल्या गाडीला लागलेलं? त्याचं एक वैशिष्ट्य आहे की मोठ्या मैदानात तो राहतो म्हणून करतो म्हणून एक नंबर करतो.
राहतो राहतो एक नंबर.
काय वैशिष्ट्य आहे?
आणि पायरा होताना कसं कुजबूज झाली नाही पाहिजे, पायरा हे दोन शब्दात झाला पाहिजे, मग पुढे यश राहते.
काय विषय झाला? हा, नक्कीच.
हा, ती सांगतो येतो परत बघू असं म्हणलं की मग ती नाही यश येत.
हा,
आधी सांगितलं होतं की आज कोणी बी किती पळून द्या, सुट्टी नाही आणि आज एक नंबर मीच करणार, आणि त्यानं करून दावलं.
ती दोस्ती म्हणजे चाकरीच्या बाहेर काय असेल ती, आत आलं की मग तिथं वैरीच.
हो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. अं, मुलाखत घ्यायची म्हणजे मेन माणसाची राहिली. कसं आहे, वन बी एच के फ्लॅटचं जे मैदान झालं सतरा तारखेला कासेगाव, त्या एक नंबरचा मानकरी म्हणजे विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर, आणि त्यांची मुलाखत घ्यायची माझी इच्छा होती, ती राहिलेली, ती आज अं, निमसोड मैदानात पूर्ण झाली. विशाल ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, एक महाराष्ट्रात नाव झाले वन बी एच के मानकरी म्हणून, त्या गाडीवर तुम्ही होता, कशी गाडी पळलेली, स्पीड कसं लागलं, गाडी कशी पळलेली, काय सांगाल दोन्ही बैलांचे वैशिष्ट्य काय सांगाल?
लय मोठा आनंद झाला, लय मोठा आनंद. एक नंबर गाडी पळालेली. दोन्ही बैलांनी मालकांची बिन जाण राखली आणि माझी बिन राखली.
का एक
हो, आमच्या गावातली जवळजवळ एक चार पाच हजार लोक माणसं आलेली बघायला.
बर
गावाला पण आमच्या म्हणजे खूप झाली गावातली पण माणसं.
याड लागले तुमच्या, तुमच्यामुळे याड लागले गावाला, म्हणजे बैलगाडी.
हो, याड लागला लागला. हो,
अं, काय काय वाटलं, ही एक महाराष्ट्रातले सगळे टॉपचे होते, टॉपचे बैल सगळी, आणि त्या मैदानात अखंड भारतात चर्चा होती वन बी एच के, त्या मैदानात एक नंबर केला तुम्ही. काय वाटलं घरी गेल्यानंतर किंवा गावात किंवा मैदानात कशी प्रतिक्रिया आली तुमची?
खूप आनंद झाला माणसासनी.
हा, म्हणजे वेगळं पण कसं रोजच्या गुलाला त्या एक मैदानात काय जाणवलं तुम्हाला?
हो, या लय वेगळं पण होतं. ह्या अड्डा म्हणजे नावातला अड्डा होता ना, ह्या अड्ड्यात एक नंबर करणं गरजेचं होतं.
हा, नक्कीच. आणि ते करू केलं,
का बाहेर जाऊन एक नंबर करणं गावाकडला एवढं म्हणजे गावातल्या माणसांनी अपमान वाटला.
अभिमान असतो की आपल्या गावचा माणूस बाबा आज महाराष्ट्रात एक नंबर मध्ये ठरला, बैलांना साथ दिली.
हा, एवढ्या मोठ्या अड्ड्यात. हा, आणि बैलांनी पण साथ दिली चांगली. हो, गाडी एक नंबर पळालेली.
अं, कशी गाडी पडलेली विशाल ड्रायव्हर? एक आता विषय निघाला, एक हात चाला की तुमच्याकडे, काय सांगाल त्याचं वैशिष्ट्य काय? एवढी ताकद, एवढी एनर्जी कुठे येते?
मला चांगली गाडी असली की मला गाडी आणायला लय आनंद होतो.
बर,
जेवढी मोठी गाडी तेवढी माझं हात लय चालते, ती फुल चालतंय.
फुल स्पीड चालतं
मला ती बारकी गाडी असली की नाही गाडी आणायला चालत लय.
मोठ्या गाडी
ज्या टॉपची गाडी गाडीत शिमीला असली की मग लय माझ्या हात चालते घास आहे.
घासा घाशीत. फायनल असं वाटलेलं का बाबा आपण आता एक नंबर करू शकतो,
नाही, शिमी पास झाल्यावर फायनल झालं होतं आमचं.
एक नंबर करणार, एवढा आत्मविश्वास?
हो हो, होता होता.
मित्रांनो बघा, एक वैशिष्ट्य असतं बैलगाडी क्षेत्रात, एवढं राहायचं म्हणजे तेवढा आत्मविश्वास पण पाहिजे. त्यांनी सांगितलं सेमी झाला कासेगावचा, आणि आत्मविश्वास होता एकच नंबर करणार आणि ते केला.
आमची पाहिजे गाडी पण तिथं राहणार, फक्त एक फाटी आत यायला पाहिजे होती. ती जरा आमची चुकबुल झाली, आम्ही बैल बाहेर घातला नाही, आतनं घातला, त्यामुळे गाडी हे झाली, नाही तर ती पण गाडी आमची राहिली असती पाहिजेची.
हा, पाहिजे जरा. बर, नक्कीच. बायजाचा तर विषय काढला विशाल ड्रायव्हर, अखंड महाराष्ट्रभर तुम्हाला वन बी एच के दिवशी बक्षीस किती आलं काय सांगाल?
बघ नशिबाने पैशा परास नाव मोठं झालंय.
ते नशिबान दोन्ही मालक चांगले आहेत. नाव नक्कीच.
हा.
आणि दोन्ही मालक पण एक नंबर आहेत, राजा माणसं आहेत, त्यामुळे तुम्हाला ते नाराज करणार नाहीत का?
न मालक पण चांगले राजा माणसं आहेत. नाहीत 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 कर नाहीत करणार नाराज.
करतील? करणार का नाराज? नक्कीच. विशाल ड्रायव्हर, बायजाचा आता विषय काढला, नियोजन तुमच्याकडे असतं, तुम्ही बायजाची गाडी आणता,
नियोजनचं काय नाही, भाऊ म्हणलं तुम्ही व्यवस्थित पैरबीर करा, मग भाऊंचं बबलू चाचा तिघांच्या ह्यानं पैर असतील सगळ्यांच्या ह्यानं.
सगळेच असतात तुम्ही.
हा सगळे मिळून पायरा करून
विशाल ड्रायव्हर मित्रांनो, विशाल ड्रायव्हर, बारीक ड्रायव्हर, अच्युत ड्रायव्हर, बबलू चाचा, हानू आणि पाच सहा जणांचा ग्रुपच आहे
सगळे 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 जेवढी बैला आहे तेवढी सगळ्यांच्या नियोजनानं बैल पळवते, म्हणण्या नसतं.
आणि सगळ्यांच्या म्हणण्यानं म्हणजे व्यवस्थित मार्गदर्शन आपलं.
हो व्यवस्थित जिथल्या तिथं सगळे आपलं काम करून आपलं बैल राहायला लागला गुलालात.
आज आज bakasur कशी गाडी पडली?
आता गाडी एक नंबर पळाली, शेमीला डाव्याकडे बकासूर पळाला, चांगली गाडी पळाली.
हो, फायनलला
फायनल पण चांगलीच गाडी पळाली, ती पण गाडी चांगलीच होती रायफल आणि पहिलवान.
दोन भावात लढत झाली का?
झाली झाली लढत झाली चांगली, अं, बारीक ड्रायव्हर लढत झाली चांगली.
म्हणजे चाचा जण बारीक मध्ये तुम्ही पुढे होता खाली होता?
मी गाडीत होतो, तीन नंबर झाला माझा.
तीन नंबर झाला का?
हा लक्ष्मण लक्ष्मणरावच्या गाडीत फुरसुंगीचा.
तुम्ही लक्ष्मणरावच्या आपल्या फुरसुंगीचे कुटवळांच्या आदत कसं पळतंय ते लक्ष्मणराव?
हम्म कुठं आदत वासरू आहे ते, एक नंबर मध्ये पळतो वासरू.
विशाल ड्रायव्हर, तुम्ही बरेच बैल आणली, बऱ्याच गाड्या आणल्या, सगळ्यात जास्त स्पीड कुठल्या गाडीला लागलेलं?
आत्ता तसं म्हणलं तर ही रायफलचं न शंभूच्या गाडीला स्पीड लागला, वन वीस केला लय लय स्पीड लागला.
शंभू वन बी एच केला, फुल स्पीड लागलं, रेवट्याचं रान होतं सगळं.
रेवट्याचं रान होतं,
कशी गाडी निघली फुल स्पीड एकदम?
एक नंबर गाडी पळाली ती.
रायफलचं काय वैशिष्ट्य सांगालो एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, कारण त्याचं एक वैशिष्ट्य आहे की मोठ्या मैदानात तो राहतो म्हणून करतो म्हणून एक नंबर करतो.
राहतो राहतो एक नंबर.
काय वैशिष्ट्य आहे?
आणि त्या बैलाला राष्ट्रवादीचा अड्डा लय दार्जिन नाहीत, ते माणसं म्हणते ते राष्ट्रवादीचाच बैल आहे.
बर, होय, मग त्याला ती बघा ना, मग भरपूर मैदान आपण बघितली, तो मोठ्या मैदानात सोडत नाही
हो हो भरपूर मोठ्या मैदानात बैल सहजासहजी कधी हार बांधत नाही तो.
आणि शक्यतो मोठ्या मैदानात एक नंबरच करतो.
राहतो राहतोय एक नंबरच राहतोय बैल.
एक वैशिष्ट्य असतं.
हो
मालकाचा विषय आता बैलाचा विषय निघाला, मालकांचं काय सांगाल? सचिन पहिलवान सचिन चव्हाणात आपले
मालकांचं मन मोकळं आहे, त्यामुळे त्यासनी कधीच म्हणजे हे होत नाही, हार पटकावा लागत नाही, नाराज नाहीत.
हारपत करावं लागत नाही, नाराज करत नाही रायफल.
हा
काय तुमचं गाडी पळायच्या अगोदर कासेगाव दिवशी काय विषय झाला?
पायरा होताना कसं कुजबूज झाली नाही पाहिजे, पायरा दोन शब्दात झाला पाहिजे, मग पुढे यश राहते.
हा नक्कीच.
हा ती सांगतो येतो परत बघू असं म्हणलं की मग ती नाही यश येत.
हा हा मित्रांनो
पायरा एक सेकंदात झाला बाबा पळूया म्हटलं की यश येतंय लगेच त्याला.
बघा, हे वैशिष्ट्य सांगितलं विशाल ड्रायव्हरने की कुजबूज नाही झाली पाहिजे, एकदा फायनल तर फायनल, म्हणजे ती आज देतो बघू दोन दिवसानं झालं नियोजन, त्यातलं वेळ गेला की मग ती माझ्या नाही म्हणते विशाल ड्रायव्हर.
हा हा फायनल. हा
हे नियोजन कसं लागलेलं शंभू रायफल?
शंभून रायफलचं तसं कर्जतला नियोजन झालं होतं.
बर.
मग ती शंभूचा पायरा कॅन्सल झाल्यावर मग ती म्हणली आदल्या अड्ड्यालाच आपण टेस्ट करून बघूया गाडी पळावी.
बर.
मग ती गाडी एक नंबरच पळाली.
अं, तुम्हाला हे अगोदर सांगितलेलं का मैदानाशी कळलं?
ना, आदल्या दिवशी मला कळालं ही गाडी आहे ती.
म्हणजे रायफल आणि शंभू तुम्ही जाणायचे हे ठरलेलं?
हो हो हो.
काय तुम्ही काय सांगितलं त्याच्यावरती, काय प्रतिक्रिया तुमची की?
काय नाही, गाडी पळेल चांगली म्हणलं. रायफलचा रायफल खांदा सांभाळतोय, शंभू शंभू सांभाळतोय.
हो, काय अडचण नाही म्हणून.
गाडी काय तिन्ही फेर म्हणजे गट पळाली उजव्याकडं रायफलवर, सेमी फायनल गाडी मध्येच आली, त्यामुळे गाडी खुल्लीच पळाली.
हम्म. मधूनच झाली, त्यामुळे काय अडचण आली. विशाल ड्रायव्हर, काय वाटतंय, घरी गेला कासेगावचं मग एक वन बीएचके झाले, घरी गेल्यावर घरचा आनंद काय होता?
लय आनंद झाला घरच्याच पण.
म्हणजे म- मंडळी वगैरे, आई वडील कसं गावात चर वडील नाहीत का?
नाही. हो, सगळ्या सगळ्या सगळ्याचनीच. वडील नाही तर वडील नाही तर हा.
अं, माफ करा.
हा.
अं, गावात काय चर्चा झाली?
गावात तर काय दहशतच झाली.
दहशत झाली का?
हो.
आता तर विषयच नाही.
नाही.
अं, बारीक पण आलाय.
ये जाऊ
आला आला हे भाव आला.
अं, बारीक, आमचा विषय वन बीएचके चा होता.
हा.
एक नंबर केला विशाल ड्रायव्हर, आपली मुलाखत राहिली.
हा. हा.
काय सांगशील, वन बीएचके दिवशी कशी आणलेली गाडी विशाल ड्रायव्हर?
नाही, त्यानं आधीच सांगितलं होतं की आज कोणी बी किती पळून द्या, सुट्टी नाही आणि आज एक नंबर मीच करणार, आणि त्यानं करून धावलं. जिद्द जिद् जिद्दी ड्रायव्हर लय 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 ड्रायव्हर लय चालाक तर लय, विशेष नाही.
वैशिष्ट्य जिद्दी ड्रायव्हर आहे ना, चालाक.
पण ह्यो पायऱ्याला जरा गंडू दे आम्हाला.
नाही
होय का?
हा, गंडवू नको.
नाही मित्रांनो, अं,
नाही.
हा.
सांगितलंय बारीक ड्रायव्हरने. विशाल ड्रायव्हर, आज बारीक ने अशी गाडी आणली,
बारीक नाज एक नंबर गाडी आली.
लढत झाली का दोघात?
लढत झाली.
लढत आमची
काय वाटलं?
आमचं असं आहे, आम्ही दोस्ती म्हणजे चाकरीच्या बाहेर काय असेल ते
सारखीच बबलू शेटली
हो,
आत आलं की मग तिथं वैरीच, एकामेकाचं
तेच
हा, तेच आहे.
वैरीच.
सक्का बाबा का
तिथं काय मग काय नाही, मग पाक फाटलं तरी चालेल पण अं, कामच करायचं.
सुट्टी नाही. हा, सुट्टी नाही.
नक्कीच. आणि जे काम करायचं ते इमानदारीने.
हा, बाहेर आलं की आमचं मग घरातल्या गत, मग माणसं काय काय पण म्हणते यायला एक जागी झाले, पण तसलं आमचं काय नसतंय.
बरोबर, नक्कीच.
काय नसतं, काय नसतं.
अं,
हा.
हा.
तुम्ही असंच कायम बोलवणार राहा, अखंड महाराष्ट्राची इच्छा आहे.
हो. हं.
आणि एवढं बोलतो मित्रांनो, विशाल ड्रायव्हरची मुलाखत राहिलेली माझी वन बीएचके नंतरची, त्यामुळे घेतली.
हो, आता पार्टी बी आहे आमची, वन बी एच के party बी आहे, पार्टी आहे, पार्टी.
आणि <laughs> one B H K party पण लवकर आहे. तर अं, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.